नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण एक सोबत प्रिन्सेसमध्ये कॉलरचे दोन ब्लाऊज एक सोबत कटिंग करणार, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. हर एक आपण व्हिडिओ अपलोड करतोय आणि झालेला ब्लाऊज मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच ताईंच्या खूप छान छान कमेंट आल्यात, हर एकाचं उत्तर देईन. थोडंसं तयारी चालू होती बाकीची, त्याच्यामुळे बऱ्याचशा कमेंटचं उत्तर आपण दिलं नाही. आणि रेग्युलर व्हिडिओ पण पडण्याचं कारण एकच आहे, पडत नाही त्याचं कारण एकच आहे का कामामध्ये थोडीशी बिझी असल्यामुळं व्हिडिओ आपल्या रेग्युलर पडत नाही. तर आता आपण हे दोन्ही ब्लाऊज एकसोबत कसे कटिंग करायचे तर आपण कटिंग पूर्ण बघू. आता सगळ्यात अगोदर आपण पिसाची लेंथ एकसारखी कट करून घ्यायची, म्हणजे खालीवर व्हायला नको. एक सोबत दोन ब्लाऊज आहेत, बघू शकतात. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. ब्लाऊजची उंची 15 इंच टाकायची आणि ब्लाऊज शिवून हा 14 इंचावर होऊन जाणार. एक लाईन आपण आखून घेतली. आता कस्टमरचं शोल्डर आहे 15 इंच, तर 15च्या निम्मा आपल्याला 7.5 इंच घ्यायचं आहे. कॉलरचा ब्लाऊज आहे, तेच 7.5 आपण खाली घ्यायचे, बघू शकतात. आता हे 7.5 माप घेतलं तर इथं पण आपल्याला 7.5च घ्यायचे, म्हणजे ही लाईन आखून घेण्यासाठी आपल्याला अंदाज येऊन जातो. कधी पण ज्या वेळेस आपण कॉलर ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेला दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या, का 1 इंच उतार आपल्याला शोल्डरकडून द्यायचे आणि 1 इंच आपल्याला पाठीमागे यायचे ज्यावेळेस आपण छातीचा चौथा भाग काढतो. आता चेस्ट आहे 35 इंच, 35चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. दुसरा भाग 17.5 इंच आणि चौथा भाग जवळजवळ एक लाईन सोडून 9 इंच. तर आपण 35 आणि 36 साईजला हे माप एकदम परफेक्ट बसन अशा हिशोबाने आपण ह्या ब्लाऊजची कटिंग करतोय. आता एक लाईनचा विषय आला तर काही हरकत नाही, आपण ते फिटिंगमध्ये ॲडजस्ट करू शकतो. पण मग आपण डायरेक्ट 9ची घडी घेऊ. 35 आणि 36 हे दोन्ही माप याच्यामध्ये एकदम परफेक्ट बसून जाणार. 2 इंच आपण शिलाई मार्जिन घेतली. आता आपल्याला कमरेचा अंदाज कसा घ्यायचा, 11 इंच इथे आलं तर 10.5 इंच आपण कमरेला घ्यायचे, अर्धा इंच आपण कमी केले आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवले आपण. परत एकदा पाठीमागं आलो.
आता हे 1 इंच जे घेतलं ते आपल्याला इथपासून इथपर्यंत आपण आखून घेणार. आता गळा आपण 2 इंच 2.5 इंचाचा घेऊ शकतो. मी 2.25 इंचाचा घेतलाय, 2.25 इंचाचा गळा घेतलाय. हे जे आपण 1 इंच घेतलंय आपण याला जोडून घेऊ, बरोबर. आता हा झाला आपला पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाला 1 इंचाचा आपल्याला गळा घ्यायचा आहे, 1 इंचाचा. तर त्या गळ्याला मी आकार दिलाय. आता आपण 1.5 इंचावर एक मार्किंग करायची, 1 इंचावर आपण एक मार्किंग करायची, बरोबर. हे 1.5 इंच आणि 1 इंच तुम्ही कुठलाही ब्लाऊज शिवा त्यानुसारच आपला 1.5 इंच आणि 1 इंच कुठला पण ब्लाऊज जरी शिवलं तर आपले परफेक्ट माप हे होऊन जातं. अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग एकदम कंप्लीट झाला आहे. आता आपण ज्यावेळेस कट करतो तर आपण हा गळा नंतर कट करू, कारण आपल्याला फ्रंट पण काढायचा आहे. आता आपण कट करताना बॅक साईड कट करायची टोटल. ज्यावेळेस एक सोबत जास्त ब्लाऊज कट करता फक्त आपली कात्री व्यवस्थित पाहिजे, एकदम परफेक्ट असं येऊन जाते कटिंग. आता आपल्याला टक्स घेताना कधी पण हे जरी मुडपलं आपल्या फिटिंगमध्ये आणि नंतर आपल्याला फोल्ड करायचं आहे, नंतर आपल्या लक्षात येऊन जातं का आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे आणि अर्धा इंचाचा टक्स आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे, बरोबर. 1 इंचाचा टक्स हा म्हणजे अर्धा इंचाचा ह्या बाजूने आणि अर्धा इंचाचा दुसऱ्या बाजूने, कारण आपण टक्सला 1 इंच सोडलेला असतं तर अर्धा अर्धा इंचाचे 2 टक्स होऊन जातात. आता आपण परत एकदा अशा बाजूने आपण पलटी करू कपडा, का तुमच्या लक्षात येईल का मी कशा पद्धतीने कटिंग करते. व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हा जो भाग आहे आपला पाठीमागचा हा जसा आहे तसा आपण उचलले. आता कधी पण खालची साईड आपल्याला चेक करायची आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण प्रेस जरी केलं तरी पण चालते.
आपला हा पॉईंट झाला. बाकीचा जे उरलेला कपडा आपण हुकपट्टीसाठी यूज करू शकतो. हा फिटिंगचा आणि हा आपला फ्रंट मोंडा. कधी पण नाही लक्षात आलं तर आपल्याला परत एकदा 7.5 इंचावर एक मार्किंग करायची. परत एकदा 7.5 आपल्याला खाली घ्यायचे. सॉरी, आपण आता 6.5 घेणार कारण 1 इंच आपला उतार दिलेला बघू शकतात. आणि हा पॉईंट एकदम असा आलाच पाहिजे, म्हणजे पुढून फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. आता आपल्याला काय करायचंय, जो आपण गळा घेतला 2.25 इंचाचा तो गळा आपल्याला टाकायचा आहे. फ्रंट गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. 7 इंचाचा मी फ्रंट गळा घेतलाय. याला गोल आकार किंवा वेगवेगळा आकार तुम्ही देऊ शकता. आता हा आहे प्रिन्स कट. आपण 10 10.5 इंचावर आपण एक पॉईंट देऊ, बरोबर. आणि आडवं माप घ्यायचे आपल्याला 3.5 इंच. ही लाईन आपण वरती घेऊन जाऊ. 35 चेस्ट आहे तर मग आपण 2 इंचाचा टक्स घेऊया. हा पॉईंट आपण इथं काढला आणि नंतर याला असं जॉईन केलं. आकार थोडासा व्यवस्थित द्यायचा आहे. आता आपण 2 इंच, जे 2 इंच आपण इथं घेतले ते आपल्याला इथपासून बाहेर घ्यायचे. नॉर्मल आपण बाहेर एक लाईन काढली, ती लाईन आपण याला व्यवस्थित टच करायची. खालच्या साईडने आपण 1 इंच घेऊ शकतो दोन्ही बाजूने. ही लाईन आपल्याला सरळ घ्यायची, ही लाईन आपल्याला थोडीशी तिरकी घ्यायची आणि नंतर आपण याला जोडून घ्यायचं आहे. तर किती सोप्या पद्धतीने आपण कॉलरमध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग केली. आता हे आपण कटिंग करू आणि दोन्ही ब्लाऊज शिवल्याच्या नंतर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार कशा पद्धतीने झालेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कस्टमरला बाही मोठी लागते, तर आपण बघूयात किती इंचाची बाही आहे. एक सोबत दोन ब्लाऊज कट करते, पण जास्त जाड कपडा असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो.
प्रिन्सेसला कधी पण आकार देताना व्यवस्थित आकार द्यायचा आहे. जसं की तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आकार आला याचा. कॉलरमध्ये दोन ब्लाऊजची आपली कटिंग झाली. आता मला कस्टमरला बाही जास्त लागते तर त्यांनी मला मापाचा ब्लाऊज दिलेला, तर मी एकदा चेक करते. तर 19 इंचाची बाही आहे कस्टमरची. तर आता ती कशी कट करायची ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णच दाखवते. मग आपण घडी कितीची घेतली पाहिजे. आता मी 4 पदर का बरं घेते, कारण आपल्याला जॉईंट जास्त पण नाही द्यायचा. आता अगोदर आपण चेक करू. 7.5 इंच, 7.5 इंचाचा आपल्याला घडी घ्यायची. तर आपण ही घडी चेक करू एकदा. 7.5 इंच, याच्यामध्ये फक्त 1च इंच जास्त बसते तर आपल्याला अर्धा इंचाचा फरक भेटतोय. तर आपण फिटिंगमध्ये ॲडजस्ट करून घेऊ, तर काहीच अडचण नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते आपण 20 इंचाची बाही कट करताना कशी केली पाहिजे. आता 20 इंचाची बाही तयार लागते तर आपण याला म्हणजे 1.5 इंच जास्त घेऊ, खालच्या साईडला मुडपण्यात जाईल. बघू शकतात इथपर्यंत आपण याला अटॅच केलं. ही लाईन आपण याला आखून घेतली. पुढं आपण घेतले 3.5 इंच आणि नंतर आपण याला आकार देऊया. 3 इंचावर जरी आकार दिला तरी चालते. आता जेवढं आपलं मनगट आहे तेवढंच आपल्याला त्याचा घेर घ्यायचा आहे. तर असं जर आपण मोजलं तर थोडंसं लूज ठेवायचं आहे, हात पण गेला पाहिजे 8 इंच. तर याच्या निम्मा आपण 4 इंचावर घेऊया आणि 2 इंच लूजिंगसाठी. मग ही लाईन आपण अशा पद्धतीने याला आखून घ्यायची. तर कमी वेळामध्ये आपण बाही पण कट केली. तर हीच बाही ठेवून आपण दुसरी बाही पण कट करतो. तुम्हाला कसा हा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करा, कारण जेवढं म्हणजे समजून सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेवढं सोप्यात सोपं सांगते मी.
पाहू शकतात सुंदर अशी बाही झाली. आणि ज्या वेळेस आपण पुढचा भाग कट करतो तर त्यावेळेला दोन लेअर आपल्याला बाजूला करायच्यात आणि फक्त दोनच लेअर आपल्याला कट करायच्यात. आता हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तर मग आपल्या लक्षात येतं का ज्यावेळेस आपण जोडतो एकदम परफेक्ट असा शेप आलाय. तर पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.